गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 6 वाजले तर आता बाळ पण उठलेलं आहे, थंडी वाजत आहे त्याला पण. सकाळी लवकरच उठतं एवढ्या गारव्याचं. आणि ही बघा ना शेतामध्ये धुई किती पडलेली आहे, तरी पान धुई पडली आणि जास्त गार लागत आहे याच्यामुळे. आणि थंडीने असं बोलता पण येत नाही आणि हा पण रडतो थंडी वाजायली म्हणून. तर एवढ्या थंडीचं बाळ पण उठलेलं आहे सकाळी लवकर. थंडीचं उठते, काय काम होतं उठक्या लवकर उठायचं? आतुरनं झोपायचंच ना अंगावर घेऊन. हां, दीदीने नाही झोपू दिलं का मग? काय केलं तुला? काय केलं दीदीनं? धूर कुठं आहे? धूर बघ ना किती आलाय धूर, दिसतोय धूर? हे बघ, हे बघ धूर. अरे धूर बघा ना किती झालेला आहे इकडं. दिले टाकून, ते दिली टाकून, उंदराने खाल्ली म्हणून टाकून दिली. कपडे विचारतोय फाटलेले का टाकून दिलेत, तर उंदराने चावून फाडून खाल्लेत बघ ती बाळा. उंदराने खाल्ले, उंदीर मामाने खाल्ले. तर एवढ्या गारव्याचं हे. तर इकडे थंडी पडली तर बाळ विचारतो मला की मम्मी काय झालेलं आहे इथं म्हणून. हो, हे बघ ना इकडं धूर पडलाय सगळा, धूर इकडं धूर दिसतो ना त्याला सगळीकडे, तर त्याला वाटतं आता सगळीकडे धूरच आहे काय की म्हणून. तर विचारतो मम्मी काय आहे म्हणून. आणि सध्या थंडीमध्ये काय काम करण्याची हीच होत नाही, कारण का हात असे पूर्ण काकडून गेलेले आहेत काम करण्यासाठी. पण थोड्या वेळ तर थांबतोच आम्ही. आणि आता ऊन पडलं ना मग मी त्यावेळेस मी घरातली कामं करून घेते. तर मी आतमध्ये बाळाला घेऊन त्याला थोडं शांत करते आणि माझं काम करायला मी सुरुवात करते. तर मी त्याला चुलीपुढे थोडंसं शेकायला बसते घेऊन जवळ, मग त्याने बसल, कारण का त्याने सकाळी झोपेतून लवकरच उठला आहे आणि रडाय पण लागलेला आहे. त्याच्या पप्पाला कामाला जायचं तर मला लवकर आवरून त्यांना द्यायचं आहे. तो थांब म्हटलं तर थांबत पण नाही आणि रडाय पण लागला आहे त्याने जास्तच. थंडीमध्ये उठतो आणि जास्त वेळ झोपत नाही आणि हाताला हाताला थंडी वाजायली म्हणून तो मला सांगतोय. तो बघा कसा. आता बाहेर ऊन पडलेलं आहे आणि बाळ पण शांत बसलेलं आहे, उन्हाला शांत बसला आहे. पण थोडंसं उन्हाला बसलो होतं आणि आता बरं वाटत आहे, कारण का थंडी पण जरा थोडीशी कमी वाजत आहे. तर मग मी आता इथं उन्हा सकाळी आता 8:30 वाजलेत आहे. तर मी आता स्वयंपाक तर करायचा आहेच, पण त्यांना दिला डबा करून, पण आता करून घेते. पण खाली सध्या बोरं पडले तर ते बोरं मी इचून घेते आता, कारण का खालचे बोरं झाडण्या अगोदर मी खालची बोरं इचून घेते. ह्याच्या आधी पण मी बोरं गोळा करून घेतलेली आहेत आणि ठेवून दिलेत, कारण का आता बोरीचे बोरं पण संपत आले तर आणि थोडेसे बोरं राहिले तर ते मी आता खाली एक एक चार चार आठ आठ असे पडतात, ते मी गोळा करून घेते. आणि ते बोरं पण आता गोड लागतात जास्त संपत आल्यामुळे. आणि एवढेच बोरं निघाले आहेत, हे बघा एवढेच बोरं आहेत, थोडेसे राहिलेत, मग ते गोळा करून मी घेते अजून राहिलेले बोरं.
तर आता ही माझी बोरं इथं गोळा करून झालेले आहेत आणि मी आता पटकन झाडून घेते आणि झाडून घेते आणि नंतर पुन्हा मग इथं अजून सडा मारून घ्यायचा आहे.
झाडून सडा तर बस आता एवढीच बोरे निघाली ह्याची झाडाची एवढीच बोरे आहेत.
तरी पूर्ण बोरं गोळा करून मी आता घेतलेली आहेत.
खूप मोठे मोठे आहेत आणि गोड पण लागते.
आता हे ठेवते वाळायला मी, कारण का वाळायला ठेवलेले आहेत, पण थोडेसे ह्याच्यासोबत मी खायला ठेवते.
हिरवेगार असा.
आता जेवणासोबत खायला छान लागतात बोरं. तर इकडे सगळा पाला पडलेला आहे बोरीचा आणि अंगणामध्ये लिंबाचं झाड, येडाबाबीची झाडं आहेत तिथे.
तर हा आमच्या दारापुढून हे रस्ता गेलेला आहे, शेतामध्ये जातो हा रस्ता. तर इकडे खूप मोठं पेरूचं झाड आहे, पण ह्या पेरूच्या झाडाला पेरू नाहीत आले.
तर आणि इथं हे पेरूचं झाड लावलेलं आहे आणि इथे एक नारळाचं झाड पण आहे अंगणामध्ये.
आहे नारळ छान आहे.
आणि आता मी आता ही झाडून वगैरे घेते पटकन. तर आता ही झाडण्यास सुरुवात केलेली आहे मी. सकाळचा पाला पडलेला मी झाडणीनं झाडून घेते, कारण का अंगण पण खूप मोठं आहे. आणि इथं हा खेळत बसलेला आहे. तर चांगलंच ऊन पडलं आहे आणि खूप उशीर पण झालेला आहे, कारण का थंडीमध्ये आता काम उरकत नाही तर लवकर, कारण का कामाने थंडीनेच हातपाय असे काकडून बसतात. तर त्याच्यामुळं तिथं ज्या वेळेस आम्ही गरमीला बसतो तर लवकर उठतच नाहीत. तर आता एवढं थोडंसं झाडून राहिलं आहे माझं आणि इथं मी हे झाडून घेते. आणि इकडं जनावरांचं पण शेण आता मी काढून घेतलेलं आहे. तर आता आमच्या सासरे गावाला गेल्यामुळे तर ह्या जनावरांचं मलाच बघावं लागतं. तर हे दोन दोन छोटाले वासरं बांधलेले आहे तिथं, तर हे दोन्हीकडलं बी साफ करून घेतलं आहे. तर हा पण माझ्यासोबत इकडं आलेला आहे पाठीमागं सध्या. आणि आता तो पण येतो, मी घरी असले की तो घरी पण येतो आणि इकडं पण येतो. सरक बाळा, असं लागेल, थांब. आणि आता झालं आहे माझं. आता इकडलं एवढं अंगणातलं झाडून घेतलं आणि झाडझूड करून घेतली. आता मी सगळी आता अंगणामध्ये सडा मारून घेते, कारण की ते रोडच्या कडेला घर आहे आणि सगळा कचरा चिखल माती सगळं अंगणात येऊन पडत असतो आणि तो उकरतो पण. आणि शेतात राहिल्यामुळं जास्तच असं माती चिक ही होऊन जातं सगळं फुफुटा धुरळा. आता मी पाणी घेऊन येते आणि इथं मी सडा मारते. मी इथे सडा मारून घेतलेला आहे आणि पूर्ण सडा मारलेला आहे अंगणामध्ये. आता इकडचे पण कामच आवरलेत. आता इकडं एवढं अंगण आहे आमचं मोठं आणि तो बाहेर पडायची तयारीत आहे, पण सध्या त्याने थोडंसं घरातच थांबलं आहे. आता थोडं सुकल्याशिवाय त्याने बाहेर येत नाही आता. आणि चिखल आहे म्हटल्यावर तर तो येणारच नाही इकडे खेळण्यासाठी बाहेर. तर आता हे थोडंसं वाळल्यासच ती खेळायला येणार, कारण काही ऊन जास्त थंडी आहे त्याच्यामुळं तर मी लवकर सडा मारून घेत नाही, कारण का त्यांनी पळण्यासाठी रडतोय म्हणून. आणि इकडचं पण आता आवरून माझं झालेलं आहे काम.
इकडचं जनावरांना पण मी खायला टाकले. आता सगळं बाहेरचे कामं आवरून घेतलेत. आता भांडे राहिले आहेत घासायचे, आता भांडे घासून घेते. आणि आता मी भांडे घासायले तर हा मला भांडे घासण्याला मदत करायला आलेला आहे. त्याला सांगितलं अरे करू नको म्हटलं तरी तो ऐकत नाही. आणि तो सध्या आता माझी गडबड आहे एक करण्याची पटकन, आणि तो मला इथं करण्यासाठी मदत करायला आहे, कारण का ऐकतच नाही तर काय करणार आहे त्याला. तरी लेकरं पण अशी हट्टी असतात ना, खूपच हट्टी असतात.
आम्ही धुतले धुतले, बाळाने मदत केली मला भरपूर. छान छान. नाही झाले आता, झाले झाले झाले. पडशील घसरून पडशील सरक. हां धर, हां इधर, हां. लय मदत केली बाळाने मला, भांडे घासू लागला सगळे.
सगळं झालंय. आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आता मी इथं भाकरी करून घेते. भाजी झालेली आहे, कारण त्यांना डब्बा पण द्यायचा आहे, लवकर शेतात जायचं आहे. तर आज खूप उशिरा उठल्यामुळं सगळंच उशिरा काम होतं. ह्या थंडीमुळं काय लवकर आवरून घेता येत नाही. तर असं हेच हे माझं डेलीचं रोजचं रुटीन आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.